आपला हॉटेल व्यवसाय चालण्यासाठी मी आवाज उठवला की प्रसादालय बंद करा. फार अख्ख्या जगामध्ये माझ्यावर टीका झाली, म्हणजे हा प्रसाद आहे. अरे प्रसाद काय असतो? प्रसाद घुगरी आणि लापशी असते. हा कुठला प्रसाद की ज्याच्यामध्ये पोळी पण आहे, भात पण आहे, मिठाई पण आहे, वरण पण आहे, डाळ पण आहे. हे जेवण झालं, हा प्रसाद नाहीये. आणि या ठिकाणी लोकांनी येऊन, साई भक्तांनी येऊन प्रसाद घ्यावा, आमचा विरोध नाही, पण रात्री दारू पिऊन लोक प्रसाद खायला जायचे. इथं सगळे जे जेवढे साई भक्त म्हणून फिरत होते ते साई भक्तच नव्हते, भिकारी, गुन्हेगार. जेवायचं, पाचशे रूमला झोपायचं, परत सकाळी आपल्या कामाला लागायचं. हे बंद होणार, हे बंद झालं पाहिजे. मी आवाज उठवल्यानंतर टीका झाली, पण मला विश्वास होता की शिर्डी माझ्या पाठीमागे उभी आहे. आणि जेव्हा ते मर्डर झाले तेव्हा लोक म्हटले नाही भाऊ, सुजय विखे खरं बोलत होते. ब्रेक दर्शन आपण चालू केलं, नाही तर सकाळी येऊन माणूस लगेच एक तासात परत घरी. लोक थांबले पाहिजेत. मी तुम्हाला शब्द देतो की जसं ब्रेक दर्शन आपण चालू केलं, जसं तिरुपतीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागतं. कोणी सांगावं की इथं तिरुपतीला जे लोक गेलेत की आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागत नाही? ऑनलाईन बुकिंग असली तरी एक दिवस अगोदर, काही काही ठिकाणी दोन दिवस अगोदर. माझी मागणी हीच आहे की जे लोक शिर्डीमध्ये पासद्वारे दर्शन करतात त्यांनी एक दिवस येऊन अगोदर शिर्डीला मुक्काम केलाच पाहिजे, तर आपला व्यवसाय चालेल, ही आपली मागणी आहे. साई भक्तांच्या विरोधात आपण नाही आहोत, पण आपलं जेवण, आपलं उपजीविका हे कोण चालवणार? शिर्डीमध्ये कोणी सुरक्षित नाही अशी भावना निर्माण झाली. आपण ती भावना मोडून काढली आणि शिर्डीचे हॉटेल चालले पाहिजे, व्यवसाय चालले पाहिजे, यासाठी आपण यापुढे काम करणार आहोत. आता.